मित्रांनो, आम्ही जात आहोत करवंद काढायला. तर जाऊ आम्ही करवंद काढायला. आणि मस्तपैकी करवंद खूप आहेत, लागलेत खूप, पण काय भरपूर म्हणजे भरपूर प्रमाणात आहेत करवंद, पण काढायला घेतले तर काय लयच काहीतरीच करवंद लागले. पण आम्ही तिघं जाऊन ते आता कमी काढू जाऊन. तुम्ही पाहू शकता आम्ही आलोय करवंद काढायला. हे दोघं बघू शकता तुम्ही किती करवंद काढले ते यांनी. हे बघा, हे कोकण म्हणजे स्वर्गच नव्हे. हे बघू शकता तुम्ही झाड किती भरलंय करवंदाने. करवंद जर काढायला घेतली तर टोप पुरणार नाही काढायला. पण आता आम्ही तिघं जाऊ म्हणून थोडीशीच काढणार आहोत आणि जाणार आहोत लगेच. पोरं लय मजा करतात करवंद काय वाटतं खायला काय माहिती, पोट भरून खातात पोरं करवंद. आम्ही आलो इथं आता जंगलात आलोय, रानात. ते पाहू शकता कसलं रान आहे. पक्षींचा आवाज तुम्ही ऐकू शकता, पक्ष्यांचा. हे बस करा, बस करा, चला. हे बघा केवढी काढलीत करवंद. हे बघा त्याचा कट पाहू शकता तुम्ही कसा मारलेला आहे. <laughs> लपवते लपवते, कस्तुरी कट. हे चला रे, चला चला, चल चल चल, अरे होय चल नाही दाखवत. चला मित्रांनो, आता आम्ही चाललोय घरात. गरम तर तुम्हाला दाखवते कशी खातात, चरतात ना कसे करवंद कशी खातात ना पोटभर, ते तुम्हाला दाखवतो मी घरी गेल्यावर. चला आता आम्ही आलो घरी, मस्त बसणार. घराला पण कुलूप आहे. ह्याच्या घरात आलो आम्ही. आता कुलूप खोलेल घराचं. आम्ही बसणार मस्तपैकी करवंद खात, पोटभर करवंद खाऊ आम्ही. इथं पायटणीवर बसणार आम्ही आणि करवंद खाणार, फुल मज्जा. लागलाय करवंद धुवायला. मग आता पाणी टाकतोय कसं आणि करवंद धुतोय मस्तपैकी. धुवून बिवून मस्त तिखट मीठ टाकून मजा येते खायला, पण आम्ही आता अशीच खाणार आहोत. हा आला हा का, हा बघू शकता तुम्ही, आलाय करवंद घेऊन. आता आम्ही मस्त खाणार. खावा रे, चला एक एक मस्त एक. गोड पण आहेत, आंबट पण आहे करवंद, पण कशी असली तरी खायला खूप मजा येते.
मालवण, चिपळूण, सावंतवाडी, माझ्या कोकण गावांचो
आता मित्रांनो करवंद, तिखट मीठ लावलेले करवंद.
गणपतीची स्वारी माझ्या कोकणा वाटे तुम्ही
चला मित्रांनो, आता आजचा ब्लॉग मी इथं संपवतोय. बाय बाय करा.
बाय.